नमस्कार, पुन्हा एकदा मी एक गीत घेऊन आलेली आहे ज्याचे बोल आहे राम आठवा थोडं पुण्य साठवा. समाज प्रबोधनपर हे गीत आहे, राम आठवा थोडं पुण्य साठवा. जर तुम्हाला माझे गाणे आवडत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राम आठवा हो, राम आठवा थोडं पुण्य साठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, राम आठवा. आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची. आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची. जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले, जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले, मार्ग बहुमोल हा तुम्ही जगा आठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, राम आठवा. नाही तुमचे कुणी तुम्ही कोणाचे, करा सार्थक जगी नर जन्माचे. नाही तुमचे कुणी तुम्ही कोणाचे, करा सार्थक जगी नर जन्माचे. झोप घेऊ नका वेळ जाईल फुका, झोप घेऊ नका वेळ जाईल फुका, रामनामाचा साठा पुढे पाठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, राम आठवा.
अमर नाही कोणी काळ टपलेला, कधी उचलेल कुणा ठावे कोणाला. अमर नाही कोणी काळ टपलेला, कधी उचलेल कुणा ठावे कोणाला. कुणा बोलू नका, कुणा सांगू नका, कुणा बोलू नका, कुणा सांगू नका, फक्त भक्ती करा आणि राम आठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा, राम आठवा थोडं पुण्य साठवा. पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, राम आठवा. धन्यवाद.